हिंदूंच्या तेहतीस कोटी देवी देवतांमध्ये गणपतीला प्रथम दैवत मानले जाते. अशा गणेशाची स्थाने भारतभर व जगात अनेक नावांनी अनेक ठिकाणी जागृत देवस्थाने दिसून येतात. यातील एक स्वयंभू स्थान रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यात साले आणि तिलोरे या गावांच्या सीमेवर मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या तीनशे मीटरवर आहे. स्वयंभू गणपती भक्तांची मनोकामना पूर्ण करण्यास तसेच चिंतेतून मुक्त करण्यास चिंतामुक्ती या नावाने प्रकटले आहे असे मानले जाते. परंतु हा मंदिर दुर्लक्षित राहिला आहे. या मंदिराची माहिती अशी सांगितली जाते की ज्या ठिकाणी श्री स्वयंभू शिवलिंग स्थान प्रकट झाले त्या ठिकाणी शैलेश महिपत भोनकर यांचा गुरांचा गोठा होता. या जागेच्या आजूबाजूस शंकराच्या गळ्यातील सर्पाने शैलेश महिपत भोनकर यांच्या घरातील व्यक्तीस दर्शन दिले होते. या स्वयंभू स्थानाबाबत वारंवार परिवारातील व्यक्तीस अनुभूती आली होती. तसेच महिपत व दगडू भोनकर यांच्या स्वप्नात येत सांगत की मला सावली पाहिजे, परंतु हे स्थान कोठे आहे हे समजत नव्हते. त्यानंतर शैलेश महिपत भोनकर यांनी काही जाणकारांच्या कानी ही गोष्ट घातली व या स्थानाचा शोध घेण्याचे ठरवले. शुक्ल सात शके एकोणीसशे सत्तावीस माहे पौष वार शुक्रवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सहा या दिवशी या परिसराची स्वच्छता केल्यावर श्री स्वयंभू शिवलिंग दृष्टीस पडले. त्या लिंगाच्या बाजूलाच श्री गणेशाचे मोहक दर्शन घडले. शैलेश महिपत भोनकर यांनी या ठिकाणी एक छोटेसे मंदिर बांधले. तेव्हापासून या गणपतीची महती पंचक्रोशीत पसरली. हे प्रकट झालेले शिवलिंग व गणपती मूर्ती नैसर्गिक असून मूळ मूर्तीमध्ये कोणताही कृत्रिम बदल केलेला नाही. दरवर्षी या मूर्तीची वाढ होत असल्याचे जाणवते. अनेक भाविकांच्या या चिंतामुक्ती गणेशाच्या कृपादृष्टीने मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. माघी गणेश जयंती व संकष्टी चतुर्थीला या मंदिरात भाविक येण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दरवर्षी माघी गणेश जयंतीला उत्सव सोहळा दिवशी पूर्ण दिवसभर मनोभावे पूजा करण्यात येते व रात्री बारा नंतर श्रींसाठी नैवेद्य ठेवला जातो.
शैलेश महिपत भोनकर, गाव साले तिलोरे. अ, येथे माझ्या इथे गणेश मंदिराचं उगम झालेलं आहे. ते मैले माझे चुलते काका अ, दगडू परशुराम भोनकर, ते माझे वडील महिपत परशु भोनकर ह्याच्या स्वप्नामध्ये यायचे की मला सावली पाहिजे. माझ्या इथे अ, वाडा होता. वाड्याच्या शेजारीच अ, आम्ही जंगम आमचे गावातले अ, नामदेव जंगमनी खरवलेले जंगम यांना घेऊन आम्ही हे अ, स्थान उगम अ, हे काढले बाहेर. बाहेर काढल्यानंतर अ, त्यांचे अ, हे केले, ते ते उगम झाले. गणपतीचं स्थान हे शंकराचं लिंग भेटलेलं आहे आम्हाला. त्याचे उगम झाले. त्याची जर नंतर रुंद रुंद होत गेले. अ, त्या गणपतीची मूर्ती रुंद रुंद छोटी होती, ती मो मोठी होत गेली. त्याच्यानंतर ते उंच आकार आला, तिला कान आले, डोळे आले, नाक आलं, तर मांडी आली. त्याचे उगम झाले. त्यांचं प्राचार आम्ही आता आमच्या पद्धतीने आम्ही छोटं मंदिर बांधलं. त्याच्यानंतर थोडं थोडं लोक यायला लागले. त्याच्यानंतर मोठे मंदिर आता बांधले. मी माझ्या ह्यानी स्व स्वखर्चाने मी हा आता छोटा मंदिर बांधलेला आहे. बस एवढंच.